हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? I hope छान मस्त मजेत असताल स्वामींच्या कृपेने. आणि चला तर मग हा व्लॉग आहे ना दिवाळीनंतरचा आहे, म्हणजे आता थंडी पण खूप चालू झालेली आहे आणि तुम्हाला शेअर करणार आहे की मला दिवाळीनंतर पण फराळाची ऑर्डर आलेली ती. आणि आता हे जे आहे ना हे फ्लिपकार्टवरनं मी रिप्लेसमेंट केलं होतं. जे बॉक्स अगोदर मागवला होता तो वेगळा होता आणि हा वेगळा आलेला होता. तर ते कशासाठी मागवलं तर ही जी उत्तर बाजू आहे ना माझ्याकडची, म्हणजे जी भिंतीची उत्तर बाजू आणि ईशान्येची बाजू, त्याच्या थोडंसं साईडला आहे ना हा मला बॉक्स घ्यायचा होता, स्टोरेज बॉक्स. तो मला फ्लिपकार्टला दिसला आणि मी बाय केला, कारण औषधं इथे ठेवावीत म्हणतात. मी किचनमध्ये औषधं ठेवायची, त्याच्यामुळे आजार जास्त बळावतात. म्हणजे वास्तुशास्त्राप्रमाणे जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुमच्याशी शेअर केलं.
आणि हे छान बसलं फ्लिपकार्टला. एवढं आहे जवळजवळ, असं आपण उभं राहिलं ना तर हे असं एवढं दिसतं असं, म्हणजे 1 2 3 4 5 6 6 कंपार्टमेंटचं आहे. म्हणजे मी रिप्लेसमेंटला टाकलं होतं, पहिल्या अगोदर आलं होतं, थोडंसं ब्रेक झालं होतं, त्याच्यामुळे मग मी रिप्लेसमेंटला दिलं. आणि आपला आता बिग बिलियनचा सेल चालू होता ना दिवाळीचा, त्याच्यामध्ये मागवलं होतं. आणि काय झालं होतं तुम्हाला मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की चिवणी काय केलं, हे सगळं लहान मुलांचं कसं असतं, सगळं लावायचं आणि नंतर मग लावायच्या वेळेस कसं बघायचंच नाही की ते व्यवस्थित बसतंय का नाही बसतंय. तर चिवच्या हातून इथं थोडं आणखी ब्रेक झाला बघा, त्याच्यामुळं काय झालं हे आहे ना आता मला इथे चिटकून घ्यावं लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छान भेटली मला, तुम्ही याची क्वालिटी म्हणजे थोडी हलकी आहे पण छान आहे बघा, म्हणजे व्यवस्थित आहे, असं काय वाईट असं नाही आहे. म्हणजे आपल्याला स्टोरेज बॉक्स म्हणलं तर चांगलं आहे. आणि एकदम व्हाईटमध्ये नाही येते हे, जर तुम्ही एकाच कलरचे जर घेतले तरच ते फक्त व्हाईटमध्ये येतं, म्हणजे हे जे आहे ना ते व्हाईट कलर येतो. आणि जर तुम्ही मल्टी कलरमध्ये घेतलं तर हाच कलर येतो, याच्यापेक्षा थोडासा आणखी डल कलर येतो. तर तोच मी रिप्लेसमेंट केला आणि हा कलर आला. तर तुम्हाला हेच दाखवायचं होतं की छान आहे, बाय करा तुम्ही, म्हणजे मस्त आहे. मी ते यूज कशासाठी करायला घेतले तुम्हाला सांगायचं म्हणजे जे औषधं वगैरे आपण ठेवतो ना किचनमध्ये ठेवतो, मोस्टली किचनमध्येच ठेवतो, तर आपल्या वास्तुशास्त्रानुसार आहे ना औषधं ही किचनमध्ये न ठेवता इकडं आपल्या कोणत्या ईशान्य साईडला पाहिजेत, म्हणजे ईशान्य आणि उत्तर साईडला त्याच्या मध्यभागी औषधं ठेवायची, म्हणून हे कंपार्टमेंट मी घेतले. आणि ते आता सोफ्याच्या शेजारी ठेवते, तुम्हाला दाखवते.
त्यानंतर मस्त आहे ना इथे ना पाऱ्या करायला घेतल्या. पाऱ्यांचं पीठ मी घेतलेलं आहे, याच्यामध्ये 2 कप मैदा घेतलेला आहे. आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपले काळी तीळ अर्धा चमचा आणि ओवा टाकला आहे अर्धा चमचा, कलोंजी 1 चमचा टाकलेला आहे. आणि नंतर मग थोडंसं त्याच्यामध्ये ना मीठ मिक्स केलेलं आहे, म्हणजे मिठाने थोडी छान चव लागते. आणि या पाऱ्यांमध्ये भरपूर असे प्रकार असतात, तुम्हाला तर माहितीच आहे. तर याच्यामध्ये मी खस्ता पारी आहे ना ते बनवणार आहे. आणि याच्यामध्ये थोडीशी मी पिठी साखर टाकली आहे जस्ट टेस्ट म्हणून. आणि 80 ग्रॅम तेल टाकले 2 कपसाठी, म्हणजे जवळजवळ पावशेरच्या वर थोडासा मैदा आहे. त्याच्यामध्ये 80 ग्रॅम आपलं रिफाईंड ऑइल आहे ना ते गरम केलं कडक चांगलं, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि छान असं मग ते एका चमच्याने हे करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हाताला भाजू नये याची पण काळजी घ्यायची. आणि मग ते चमच्याने जरा ते असं व्यवस्थित हे मिक्स केलं का मग आपल्याला हाताला जसं लागेल तसं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि थोडंसं मीठ वगैरे लागलं तर टाकून घ्यायचं, तुम्हाला जर वाटलं मीठ कमी असेल तर. छान असं मळून घ्यायचं आहे, याने पाणी टाकून थोडं थोडंच पाणी टाकून मळून घ्यायचं अगोदर. आणि पीठ असं एकदम जरा कडक करायचं, जास्त असं खूप पण मऊ नाही करायचं. थोडंसं आपलं पोळीचं पीठ करतो ना त्यापेक्षा थोडंसं जरा कडक ठेवायचं. इथे बघा मी असे 5 ते 7 मिनटं, जवळजवळ 7 ते 10 मिनटं आहे ना चांगलं असं पीठ मळून ठेवलं होतं आणि 10 मिनटं जरा थोडं रेस्टला ठेवलं होतं आणि पुन्हा मग ते मळून घेतलं व्यवस्थित असं. आणि त्याची पोळी लाटून घेतली. पोळी कशी लाटायची तर ती आहे ना अशी आपण पोळ्या करतो साध्या चपात्या त्याच्यापेक्षा थोडीशी जरा जाड ठेवायची, खूप पण जाड नाही ठेवायची, लेअर थोडीशी जाड ठेवायची आणि त्याच्या काप करून घ्यायच्या पातळ पातळ, तुम्हाला जशा हव्या तशा करून घ्यायच्या. आणि याच्यामध्ये करंचीचा जो आपण फिरकी वापरतो ना ती यूज केली तरी चालेल. तसे पाऱ्यांचे खूप असे प्रकार आहेत, पातळ केलं तर कडक होतात, पण मला खस्ता करायची म्हणून थोडंसं पीठ असं जाड ठेवलं होतं आणि स्ट्रेटच लाईनमध्ये अशा पाऱ्या मी कट करून घेतल्या. आणि या पाऱ्या मी पहिल्यांदाच केल्या, म्हणजे याच्या अगोदर नव्हत्या केल्या मैद्याच्या. आता मी गव्हाच्या पण करून बघणार आहे, ते पण मी तुमच्याशी शेअर करेल हळूहळू. हे बघा इथे मी अशा सगळ्या आहे ना एका साडीवर टाकून ठेवल्या, तुम्ही कागदावर पण टाकू शकता, फक्त आपला न्यूजपेपर नका यूज करू कारण त्याला कार्बन असतो आणि ते जरा थोडंसं ते पिठाला लागलं ना की ते चांगलं नसतो कार्बन लागलेलं आपल्या हेल्थसाठी, म्हणून तुम्ही साडीवर वगैरे असं पण किंवा ओढणीवर टाकून घेऊ शकता. नंतर मग त्याच्यामध्ये मी आता तेल गरम करायला ठेवलं आहे, जास्त मोठा गॅस केला आधी आणि नंतर मग त्या पाऱ्या टाकल्या. त्या पाऱ्या टाकल्यावर नंतर मग लो टू मिडियम गॅस ठेवायचा आहे, खूप पण मोठ्या गॅसवर नाही तळायच्या त्या, नाहीतर खूप करपून जातील. आणि ह्या अशा मग सतत हलवत राहायच्या आहेत, कारण तुम्ही हलवत राहिलं तरच तो एकसारखा कलर येणार आहे आणि व्यवस्थित अशा त्या पाऱ्या खस्ता होणार आहेत. तर बघा अशा प्रकारे ना या पाऱ्या माझ्या तयार झाल्या, रेडी आहेत आणि बघा किती छान फुलल्या आहेत, खस्ता पण झालेल्या आहेत. तर त्या मी एका बाउलमध्ये काढून घेते, बघा किती छान दिसतात ते. आणि त्याच्यावर नंतर मग मी मसाला टाकला जो मी घरी पण बनवला होता आणि जो इन्ग्रेडियंट आहे सिक्रेट तो मी सांगते तुम्हाला नंतर. आणि नंतर मग इथे आपले हे पण करून घेतले होते लाडू जे बेसनाचे आहेत ते, त्याच्यासाठी ना 1 किलो बेसनाच्या लाडूला 20 ग्रॅम मला काजू लागले आणि एक काजू जवळजवळ 1 रुपयाला पडला असा हिशोब करून घेतला तर 20 काजू लागले मला या 20 याच्यासाठी लाडूसाठी 1 किलोमध्ये 20 लाडू भरले. आणि आता हे पॅकिंगचं आता काम चालू आहे माझं. अर्धा अर्धा किलो जे आहेत ना मला ते द्यायचे होते, तर मैत्रिणीचेच होते, एका मैत्रिणीला अर्धा किलो द्यायचे होते आणि चैतन्याची जी एक मित्र आहे ना त्याच्या मम्मीला पण अर्धा किलो द्यायचे होते. तर असं मी पॅकिंग वगैरे करून घेतलं सगळं. तर इथून काही अशी थोडीफार सुरुवात झालेली आहे माझी, अशा प्रकारे फराळ पॅक केलेला आहे. आणि ही लक्ष्मीपूजनाची आणि या दिवाळीची पहिली सुरुवात झालेली आहे माझी. आणि इथे लास्टला बघा इथे आता छान असं संध्याकाळी 11 साडेअकरा वाजता चिवच्या पप्पांचं आहे ना हे चालू आहे, जे वॉलपेपर आणला होता ना ब्रिक्सचा तो मागवला होता, तो लावायचं काम चालू आहे आणि त्याच्यासाठी चिव पण मदत करते.
सध्या 15 दिवस झाले मला बरं नाही आहे, त्याच्यामुळे सुद्धा जरा आवाज थोडासा खराब येतो आहे माझा, तरीही चालून घ्या, समजून घ्या. आणि असेच थोडे थोडे थेंबे थेंबे तळे साचून जे आहे ना ते घर डेकोरेटिव्ह करण्याचा माझा जरा प्रयत्न आहे, त्यासाठी मला तुमचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि खरंच सपोर्ट करा, कारण खूप मेहनतीने मी काय व्हिडिओ बनवते, शॉर्ट बनवते. आणि तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया आपण पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care and bye friends. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.